परिवारांचं खूप खूप असं मनापासून स्वागत. सर्वांना खूप खूप धन्यवाद आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल. आणि खरं जर पाहिलं तर आता शेती शेतकऱ्याचे कामधंद्याचे दिवस आहेत, तरीसुद्धा वेळात वेळ काढून सहभागी झाले आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. त्यामुळं सर्वांना खूप खूप आमच्या शेतकरी जोडीकडून धन्यवाद आणि सर्वांचे आभार. आज जरा आभाळ नाही, काय नाही, पाऊस निखरला सगळा. सध्या वातावरण शांत आहे, हवा बंद आहे. लहू अवचार आले आमचे. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. आज आभाळ नाही, पाऊस नाही जरा, म्हणून लाईव्हला येता आलं नाही तर. गीते आले आमचे शेतकरी बांधव जालिंदरराव गीते. राम राम, राम राम, राम राम. पाऊस जरा आज शांत आहे वातावरण आणि गारवा निर्माण झाला आहे. असं थंडगार वातावरण तयार झालंय. चांदणं टिपूर पडलंय. नाही तर 2 दिवस संध्याकाळच्या टायमाला बी लगेच आभाळ येऊन बारीक बुरबुर काही जोरात हळू मोठ्यानं पाणी होता चालू. तसं पाहिलं तर यावर्षी एकदम समाधानकारक पाणी आहे. पेरण्या बी वेळेवर झाल्या शेतकऱ्याच्या आणि पाणी बी वेळेवर पडायला आहे. असाच पाणी जर शेवटपर्यंत जर चालू राहिलं तर एकदम चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला यावर्षी माल गेलं होतात यावर्षी. पण हे सध्याचं वातावरण असंच राहील म्हणून सांगता येत नाही. भरपूर पाऊस झाला आम्हाला, तुम्हाला झाला का? आम्हाला बी 2 दिवस चांगला पाणी पडला भरपूर. 2 दिवसा अगोदर एक हप्ताभर खंडन होतं पाण्याचं, पण या काल आणि परवा 2 दिवस चांगला पाणी झाला. रात्री बी पाणी पडला आणि परवाच्या दिवशी सुद्धा चांगला पाणी झाला. चांगलं ओढे नाले भरून गेले. आणि तुमच्या तिकडं चार ठाण्याच्या बाजूला आमच्या इकडूनच वड्याचे पाणी येत आहे सगळं तिकडं. मयुरी जाधव, जय भीम, जय भीम. भाऊ, जेवण झालं का मग? जेवण झालं, आता झालं मयुरीताई. तब्येत बरी आहे एकदम. सध्या आता सध्या आता शेतीचे कामं, आता पाऊस पडायलामुळं कामं करायला उल्हास बी आलाय. आणि गीते काय म्हणता, जालिंदरराव गीते?
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
फोन आला थोडासा मधी. डॉक्टर साहेब काय म्हणता आमचे? संभाजीनगरमध्ये 30 मिनिट पाणी. इकडे बी पाणी झाला हो डॉक्टर साहेब, पाऊस. गीते साहेब, मामी कुठे गेल्या? मामीचं जेवण राहिलंय. इकडे बी पाणी चांगला झाला. परवाच्या दिवशी तर खूपच पाणी होता. असे वळण सगळे फुल भरून गेले. वड्याला बी, वडा बी फुल भरून गेला. रात्री सुद्धा पाणी झाला, पण रात्री कमी होता जरा, एवढा नव्हता. परवाच्या दिवशी खूपच पाणी पडला. आणि पहिल्या तर जमिनी ओल्या येतात सध्याच्या घडीला. आणि पाणी पडल्याच्या नंतर आता जमिनीत काही पाणीच मुरणं, लगेच पाणी पळायलंय. आणि पाणी जर असा पडत राहिला तर कमीत कमी विहिरीला पटकन पाणी वाढल. विहिरीला पाणी वाढलं, रानं जर चिबडून गेले तरी चालतात, कारण थोडंफार कमी होईल सोयाबीन, पण रब्बी चांगली होती. आणि मागच्या वर्षीसारखं जर आता विहिरीला पाणी नाही वाढलं तर रब्बीच घेता येत नाही. शेवटचा एक पाणी पडला होता म्हणून जर सग रब्बी दिसली. गुरु आले का आमच्या आज? आज नाही का थकून गेले? शुभरात्री, जय हरी माऊली, जय हरी. पूर्ण आपल्या मराठवाड्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रभर पाणी यावर्षी चांगला दिसायला, चांगला पडायला पाणी. आणि पाणी खरं तर शेतकऱ्याला निसर्गाचं चांगलं पाहिजे, कारण कसं आहे, पाणी कमी पडला शेतकऱ्याला नुकसान भरपाई खूप होती एवढी काय.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम.
कैसे आहे दादा? जाकीर शेख, कुठलं गाव? जाकीर शेख भैया, आमचं गाव आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुका.
गीते बंधू, शुभरात्री, जय हरी. गीते बंधू, सोयाबीन किती पेरले आणि कापूस किती लावला? सोयाबीन दोनच बॅग टाकल्या, कापसाच्या टाकल्या मात्र जास्त, 15 बॅग टाकल्या कापसाच्या. कारण कापसाचं कसं आहे, जरा निंदन खुरपण जरा कापसाचं पाळ्या टाकल्याच्या नंतर थोडं सोयीचं होतंय, आवरतंय जरा. आमचा परभणी जिल्हा आहे शेख भैया, जिंतूर तालुका आहे परभणी जिल्ह्यामध्ये आणि जिंतूरपासून 30-35 किलोमीटर गाव आहे एक छोटंसं हनुमंत खेडा, हनुमंत खेडा. आणि त्यातल्या त्यात पुन्हा शेतामध्ये आपलं ठिकाण, गावात काय राहत नाहीत. ऊस लावत नाहीत हो देवा. शेख भैया, आम्हाला ऊस लावण्या एवढं पाणी नाही राहत, कारण आमच्या शेताजवळून काही नदी नाही गेलेली. त्याच्यानंतर पुन्हा गीते बंधू, 10 बॅग पेरल्या सोयाबीन. सोयाबीन चांगल्या जमिनीत सोयाबीन येते. जीएन, तुझी बायको कुठे आहे? जेवण राहिलं, माझ्या बायकोचं जेवण राहिलं करायचं. स्वयंपाक झाला, मी जेवण केलं आणि आलो. 10 बॅग पेरल्या सोयाबीन चांगल्या जमिनीवर येते हो गीते बंधू. लय भारी वाटलं राव तुमच्या बरोबर बोलून. धन्यवाद, धन्यवाद शेख भैया. 14 जूनची पेरणी. पेरणी यावर्षी लवकर वेळेवर पेरण्या झाल्यात यावर्षी शेतकऱ्याच्या. आमच्या बी 12-13 तारखेला 14 जूनच्या पेरणी झाली आमची बी. कारण पाऊस चांगला पडला होता आणि पाऊस चांगला झाल्यामुळं पेरायला काही अडचणच आली नाही. पाऊस आहे का तिथे? फक्त आज नाही पाणी, नाही तर काल पाणी चांगला झाला, परवाच्या दिवशी तर खूपच पाणी पडला. मधात 4-5 दिवस गॅप होता, पण गॅप बसला म्हणजे त्याच्यामध्ये कापसामध्ये पाळ्या हाणता येतात, फवारणी करता येते, खत पेरणं, ज्याला पेरायचं त्याला खत पेरता येते. थोडंफार उघडझाप पाहिजेच. चॅनलचे पैसे मिळतात का हो दादा? आणि काय देवा, नाही मिळाले हो देवा. लोक म्हणतात बाबा मिळतात, पण आम्हाला तर काही आणि मिळाले नाही. मिळाल्याच्या नंतर सांगू बाबा आपण.
मिळतात म्हणून सांगतात, पण आणि काही आम्हाला मिळाले नाही. मिळाले तर बरेच होईन शेतकऱ्याला तेवढाच आधार. पण आपल्याला आता कसे पैसे मिळो न मिळो, पण आता आपल्याला थोडासा छंद आहे आणि आपण कसं आहे शेतामध्ये राहतो, शेतामध्ये राहून काम करता करता काहीतरी थोडंफार मनोरंजन व्हावं आपलं बी आणि समोरच्या आपल्या मित्रपरिवाराचं बी काहीतरी मनोरंजन व्हावं, ह्या उद्देशानं आपण थोडंफार आपण दिवसभरात एखादा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो. लाईव्हला कसं आहे आता पाणी पाऊस आहे, पाण्या पावसाच्या स्वध्याने, कारण पाणी असल्याच्या नंतर बाहेर बसता येत नाही लाईव्हला आणि घरामध्ये काही रेंज येत नाही. शेख भैया मिळतात बरं का, मला 8 पेमेंट मिळाले आहे, आता 9 होतील. बापा 8 मिळाले म्हणल्यावर भरपूर मिळाले. आयडीचं नाव काय बापा तुमचं? सबस्क्रायबर किती आहे तुमचे सबस्क्रायबर? 8 म्हणल्यावर खूप मिळाले, आम्हाला तर एक नाही मिळाला. आणि सबस्क्रायबर किती आहेत, आयडीचं नाव? फक्त सेटिंग भी नीट लावायची चॅनलची सगळी. तुमचे सबस्क्रायबर किती आहे, चॅनलचं नाव? कारण 8 पेमेंट मिळाले म्हणल्यावर खूप मिळाले, आम्हाला एक पेमेंट नाही, एखादे तरी पेमेंट मिळालं म्हणजे मिळालं मिळालं म्हणून तरी सांगता येईल. खूप चांगलं आहे यूट्यूबवर, एवढं सोपं नाही पण आपलं करीत राहायचं. आणि आपलं कसं वेळ मिळाला तर मुद्दाम असं वेळ काढून काम बुडून आपल्याला काही करणं होत नाही. कामात काम थोडंफार आपलं वेळ जरा थोडा थकवा आला कामाचा, वेळ कंटाळा आला, तेवढ्या टायमात काहीतरी आपलं मनोरंजन म्हणून करायचं. जय श्री राधे, जय श्री राधे. राम दुलारे का? हाय काका, hi hello. DIFFERENT different, hi hello. माझे मटकाचं चॅनल आहे दादा. हा मग चालत असेल बघा. मटक्याचं म्हणलं मटक्यावाले प्लेयर लय येत. मटक्याचं तुम्ही ते गेम सांगत असताना कोणता आकडा येणार आहे, कोणता ओपन कोणता येणार आहे, क्लोजला कोणता जाणार आहे, जोडी कोणती येणार आहे, मग ते बरोबर आहे ते, त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर बघणार येतं. शेळके काय म्हणता? जय शिवराय, जय शिवराय. वैजनाथराव डिफरंटवाले काय म्हणता? माझं नाव बोला.
मानव, मानव नाव आहे का? बरं बरं बरं. आयडीवर नाव आलं डिफरंट, DIFFERENT. <clears throat> मानव नाव आहे का? बरं मानव. शेख भैया काय म्हणता? कल्याण मटका पोस्टिंग करतो टाइमपासला, त्याच्यामुळं चॅनल तुमचं सबस्क्रायबर भरपूर झाले असतील आणि बघणारे तुमचे व्ह्यूज मटका खेळणारे भरपूर आहेत. जय शिवराय, जय शिवराय. वैजनाथराव काका, माझं नाव बोला. बोललो देवा आता. शेळके भैया का म्हणतात? ओळखल का, ओळखलं का वैजनाथराव शेळके? नाही ओळखलं हो, नुसत्या नावावरून नाही ओळखत आहेत. राहुल, राहुल नाव आहे का? निखिल राठोड आणि राहुल, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. काय करताय प्रकाशराव गाल फाडे का? आता तुमच्या आशीर्वादानं लाईव्ह चालू आहे आपला दिवसभर. कृष्णा काय म्हणता? वर्ल्ड कप जिंकलो TY तया बंडल त्याबद्दल काय म्हणतात? मला बाबा क्रिकेट विषयी काही ज्ञान नाही, आपल्याला काही जास्त सांगता येणार नाही, बोलता येणार नाही. शेख भैया काय म्हणतात? तुमच्या तिथले पण लय प्लेयर आहे बरं का आपल्या गेममध्ये. प्लेयर म्हणजे खूप आहेत, मटक्यावाले भरपूर आहेत. शेळके भैया काय म्हणता? शेत दाखवा, अंधार आहे देवा. पाठीमागं दिसत असन तुम्हाला अंधार आहे. संध्याकाळचा रात्रीचा टाइम आहे आणि अंधारात शेत कसं दिसणार तुम्हाला? दिवसा दिवस असल्यावर उजेडाचं मग दाखवता येते. दाखवता येत नाही हो शेळके भैया. प्रकाशराव, तुला झोप येत नाही का? मला झोप आली तर तुला काहून झोप येईन? मला झोप येत नाही का विचारतो, पण तू का झोपत नाही? तुला का येत नाही झोप? तू झोपी जाय ना बापा.
शेख भैया, लय भारी बरं का तुमचे चॅनल. किती वॉच टाईम बाकी आहे अजून? चॅनलचा वॉच टाईम पूर्ण झाला. वॉच टाईम आमचा पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर ते पिन आलेला आहे, पिन बी जोडला आम्ही आणि ते डॉलर जमा होणं चालू येतं. पण ते डॉलर काही जमा ते वाढच ना डॉलर. $100 झाल्याशिवाय काही ते पेमेंट उचलता येत नाही. राम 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 राम. प्रदीपराव शिंदे, प्रदीपराव शिंदे. भैया काय म्हणले, आता $100 झाले की पेमेंट येईल तुम्हाला दादा. $100ची भरतीच होईना हो देवा. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट, बाय बाय.